मित्रांनो नमस्कार, eStudy seven या यूट्यूब चॅनलवर मी आपले स्वागत करत आहे. आणि आजच्या व्हिडिओमध्ये वर्ग समीकरणे कसे सोडवायचे जे की बेसिक आपण इथे बघणार आहोत आणि अतिशय सोपं आहे. अशा पद्धतीचं जर गणित असेल तर इथे एक्सची किंमत कशी काढता येईल, तर चला बघूया पहिलं गणित. तर बघा अतिशय सोपं आहे. तर बघा इथे दिलेला आहे एक्स वर्ग वजा आठ एक्स अधिक पंधरा, अशा वेळेस एक्सची किंमत कशी काढायची बघा सोपं आहे. तर इथे बघा इथे जे आहे वजा आठ एक्स आहे आणि इथे आहे अधिक पंधरा, तर अशा दोन संख्या निवडायच्या की ज्याचा गुणाकार अधिक पंधरा आला पाहिजे आणि त्याची बेरीज जी आहे वजा आठ आली पाहिजे. तर असं बघा पाच आणि पाच आणि तीन घेऊ, ठीक आहे. या दोघांचा जर गुणाकार केला तर बघा पंधरा येईल, परंतु आता याची जी बेरीज आहे हे वजा आठ आली पाहिजे. तर कशी येणार मग, तर वजा पाच अधिक वजा तीन हे जर केले तर याची जी बेरीज होत असते ते होत असते वजा आठ, म्हणजे निश्चितच वजा पाच आणि वजा तीन हे चालेल. बघा वजा पाच आणि वजा तीन, वजा पाच आणि वजा तीन याचा गुणाकार पंधरा येतो आणि वजा पाच आणि वजा तीन याची बेरीज वजा आठ येते, म्हणजे त्या संख्या असेल वजा पाच आणि वजा तीन. तर ह्या संख्या महत्त्वाच्या आहे. हे संख्या आता इथे आपण ठेवून हे आपल्याला पुन्हा लिहायचं. बघा एक्स वर्ग आता घ्यायचे वजा पाच एक्स आणि वजा तीन एक्स अधिक पंधरा बरोबर झिरो. कुठे ठेवायची ही किंमत, तर हे जे वजा आठ एक्स आहेत या ठिकाणी वजा पाच एक्स आणि वजा तीन एक्स ठेवायचं. काय होईल बघा वजा पाच एक्स आणि वजा तीन एक्स या दोघी दोन्ही संख्या याची जी बेरीज आहे ते वजा आठ एक्सच होणार आहे, बरोबर. म्हणजे आपण त्याची फोड करून इथं लिहित आहे, बाकी काही बदल करत नाही, फक्त याचा गुणाकार अधिक पंधरा येईल हेच आपल्याला एवढं बघायचं आहे. आता हे सोडवा. बघा या इथे जे दोन आहेत तर या दोन मधून एक कॉमन काढायचा आणि यामधून कॉमन काढायचं. बघा इथून इथेही एक्स आहे इथेही एक्स आहे, म्हणून इथे आपण एक्स कॉमन काढू. तर इथे काय उरणार, एक्स उरणार, एक्स गुणिले एक्स एक्स वर्ग, ठीक आहे. त्यानंतर वजा पाच या कंसामध्ये उरणार, कारण एक्स आणि वजा पाच याचा गुणाकार वजा पाच एक्स होतो, ठीक आहे. पुढे या दोन मधून आता कॉमन काढायचा आहे, इथे काढायचं आहे तीन कॉमन काढता येईल, इथं पंधराला तीनने भाग जाईल, इथे आहे तीन, ठीक आहे. तीन जर काढला तर इथं कंसामध्ये काय उरणार फक्त एक्स आणि इथे उरणार पाच. तर किती पाच उरणार, तर वजा पाच उरणार, कारण वजा पाच आणि वजा तीनचा गुणाकार हे पंधरा येतो, ठीक आहे. हे झाले झिरो, ठीक आहे. तर लक्षात ठेवा हा जो कंस असतो तेवढाच इथेही कंस येत असतो, हे लक्षात ठेवा. हे जर वेगवेगळा कंस आला इथे आणि इथं थोडं काहीतरी चुकलं असं समजून जायचं आपण, हे सारखा येतो, ठीक आहे.
मग आता हे जे इथे ब्रॅकेट दिलं आहे हे प्रथम घ्या एक्स वजा पाच, ठीक आहे, आणि दुसऱ्या ब्रॅकेटमध्ये हे एक्स वजा तीन हे घ्या, हे उरणार झिरो. तर अशा पद्धतीचंच हे गणित असते. आता इथं लक्षात ठेवा की हे ब्रॅकेट एक्स वजा पाच आणि दुसरा ब्रॅकेट एक्स वजा तीन बरोबर शून्य, ठीक आहे, बरोबर काय आहे शून्य. म्हणजेच या दोनपैकी एका ब्रॅकेटची ब्रॅकेटची किंमत शून्य आहे म्हणून याचा गुणाकार शून्य आलेला आहे. तर मग अशा वेळेस काय करायचं, एक्स वजा पाच बरोबर शून्य किंवा किंवा एक्स वजा तीन बरोबर शून्य, ठीक आहे. आणि हे सोडवायचं, इथे एक्सची किंमत येणार पाच आणि इथे येणार एक्सची किंमत तीन. तर हे अशा दोन याच्या उकली इथं आपल्याला मिळते. आणि ते जर तुम्ही इथं टाकून जरी पाहिले एक्सच्या ठिकाणी पाच किंवा तीन तर हे बरोबर शून्य असं मॅच होते. हे तुम्ही व्हिडिओ थांबून करू शकता. किंवा बघा हे तर सिंपल याची स्टेप झाली, पण जर डायरेक्टली जर सोडवायचं असेल तर इथून तुम्ही एक अंदाज लावू शकता का इथं दोन संख्या वजा पाच आणि वजा तीन भेटलेले आहे, तर हे अधिक पाच आणि अधिक तीन हे याचं उत्तर उकली असू शकते, ठीक आहे. तर हे असं सॉल्व्ह करता येते. तर बऱ्याच वेळा स्पर्धा परीक्षामध्ये येते आणि एक्सची किंमत वगैरे इथे विचारल्या जाते. त्यानंतरचं गणित बघू आपण. सहा एक्स वर्ग वजा सात एक्स वजा तीन हे थोडं वेगळं आहे. जसं की आपण काय केलं होतं, गुणाकार अधिक पंधरा येईल आणि त्याची बेरीज वजा आठ येईल, तर अशा संख्या घेतल्या होत्या. आता दुसऱ्या गणितात पहा काय करायचं, तर यामध्ये पहा हेही तसंच आहे, थोडं वेगळं आपल्याला करावं लागेल. सहा एक्स वर्ग वजा सात एक्स वजा तीन बरोबर शून्य. आता इथं कोणती संख्या घ्यायचं, सात त्रि एकवीस घ्यायचं का नाही, तर इथं घ्यावं लागेल या सहा आणि तीनचा गुणाकार, साइन थ्री अठरा आणि वजाचं चिन्ह आहे तर वजा अठरा हा गुणाकार आला पाहिजे, वजा अठरा, आणि बेरीज त्याची आली पाहिजे वजा सात, बेरीज आली पाहिजे वजा सात, अशा दोन संख्या घ्यायच्या. आता गुणाकार कोणत्या संख्येचा आहे तो नऊ दुने अठरा, नऊ दुने अठरा. आता इथे बघा वजा पाहिजे तर हे अधिक अधिक संख्या आहे दोन्ही, तर वजा करण्यासाठी या दोनपैकी एक संख्येचं चिन्ह वजा करावं लागेल. आता दोनचं जर वजा केलं त्याची बेरीज होणार नऊ वजा दोन बरोबर सात होणार, वजा सात पाहिजे तर मग याला वजाचं चिन्ह देऊ शकतो. आता बघा नऊ दोन्ही अठरा, इथं वजा चिन्ह असल्यामुळे वजा अठरा आलं आणि वजा नऊ आणि अधिक दोन याची बेरीज जर केली तर हे वजा सात येते, म्हणजेच ते दोन संख्या झाल्या वजा नऊ आणि अधिक दोन. तर हे आपल्याला इथं लिहायचं आहे, जसं मगाशी लिहिलं होतं या ठिकाणी लिहायचं आहे. तर बघा आता आपण ते लिहून घेऊ. तर इथे बघा सहा एक्स वर्ग सहा एक्स वर्ग वजा नऊ एक्स अधिक दोन एक्स आणि वजा तीन बरोबर झिरो. आता बघा मगाच्या गणितात जे इथे संख्या होती तेच गुणाकार घेतला होता, परंतु साइन थ्री अठरा वजा अठरा म्हणून या संख्येचा आणि या संख्येचा गुणाकार करून घेतलेला आहे. आता हे सोडवा, इथे तसंच करायचं आहे. इथे कॉमन आता काय निघणार या दोन संख्येतून, या दोन याच्यातून आणि या दोन मधून काढायचं. इथं बघा एक्स पण कॉमन आहे आणि तीनने भाग जातो, म्हणून तीन एक्स इथं तुम्ही कॉमन काढू शकता. तीन एक्स तीन एक्स कॉमन काढलं तिथं होणार तीन दुने सहा आणि एक्स वर्ग आहे तिथे एक्स, याचा गुणाकार करून इथे बघा बघायचं तीन दोन्ही सहा आणि एक्स वर्ग म्हणजे बरोबर आहे. आणि इथे तीन न भाग दिल्यावर इथे येणार तीन आणि हे एक्स आपण काढलेला आहे म्हणून इथे फक्त तीन उरणार. यामधून काय निघणार, इथे बघा इथे आता कॉमन काहीच नाही, इथे अधिक एक असा कॉमन निघत असतो. मग इथं अधिक एक जर काढला तिथे येणार दोन एक्स आणि हे इथं वजा आहे तर इथं वजा तीन येणार बरोबर शून्य, कारण या वजा तीनचा आणि एकचा जर गुणाकार केला तर वजा तीन येईल. आता मी जसं तुम्हाला सांगितलं होतं इथला ब्रॅकेट आणि इथला ब्रॅकेट कॉमन येत असतो, जर वेगवेगळा निघाला तर काहीतरी चुकीचं झालं असं समजून घ्यायचं असते. तर बघा इथे आता कॉमन निघणार यामधून आणि यामधून असा कॉमन काढायचा असतो, लक्षात ठेवा. कधी कधी आपण काय होतो कन्फ्यूज होतो. तर इथे दोन एक्स दोन एक्स वजा तीन हे इथे निघणार आणि दुसऱ्या ब्रॅकेटमधील तीन एक्स अधिक एक आणि बरोबर शून्य. आता बघा इथे याची किंमत शून्य आहे म्हणजे या ब्रॅकेटची किंमत एक तर शून्य असेल किंवा याची शून्य, तर मग दोन एक्स वजा तीन बरोबर शून्य किंवा तीन एक्स अधिक एक बरोबर शून्य. तर बघा इथे सोडवताना आता इथे उरणार दोन एक्स, हे तीन उजव्या साईडने जाईल, ठीक आहे. इथे काय होईल तीन एक्स आणि हे वजा एक होईल. पुढे जर हे सोडवलं तर एक्सची किंमत येणार तीन छेद दोन, हे भागाकारात येईल आणि इथे एक्सची किंमत येणार एक्स बरोबर वजा एक छेद तीन. अशा दोन किमती आपल्याला इथे मिळते. जर इथे एक्सची जर किंमत विचारली अशा गणितामध्ये तर या दोनपैकी एक निश्चितच तिथे ऑप्शन असते आणि ते तुम्हाला सोडवायचं ते असते. तर अशा पद्धतीचे वर्ग समीकरणे असतात, अशा पद्धतीचे गणित पण बऱ्याच वेळा येते आणि असं गणित दिसलं की आपण सोडून देतो, तर सोडून न देता हे अशा पद्धतीनं सोडवा, इझिली येते, एक तुम्हाला क्लू तिथं मिळून जाते. मित्रांनो व्हिडिओ कसा वाटला हे मला नक्की कळवा आणि अशा पद्धतीचे जर आणखी गणित पाहिजे असेल, आणखीनही सोप्या पद्धतीनं जर तुम्हाला करायचं असेल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बघत राहा eStudy seven. आणखी एक सांगतो मित्रांनो की बऱ्याचशा ठिकाणी तुम्ही फक्त ट्रिक्स बघता, पण ट्रिक्स हे कोणाला सोडवता येते हे लक्षात घ्या. ज्याला बेसिक येते त्याला ट्रिक लवकर समजते, कारण आत्ताचे जे पेपर आहे तर न झालेले प्रश्न आणि त्यामध्ये काहीतरी बदल झालेले प्रश्न हे पेपरमध्ये येत असतात आणि आपण नेहमी आपण शिकलेली ट्रिक तिथं वापरतो आणि ते ट्रिक कशी तयार झाली तर लागू होते का नाही हेच आपल्याला कळत नाही, मग आपलं उत्तर चुकते. प्रथम बेसिक शिका, बेसिक शिकल्यानंतर ट्रिक शिका, म्हणजेच काय होईल का त्या ट्रिकनुसार आणि ही ट्रिक इथं लागे लागते की नाही हे तुम्हाला समजेल आणि तुम्हाला ते गणित नक्कीच येईल. म्हणून परफेक्ट जर अभ्यास केला तर शंभर टक्के तुम्ही यशस्वी व्हाल. व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.